Good morning. गुरांना भुंकतोय Leo. किती छान फुल आलंय इथं, हा ना? खातो का मला? लय पळतोय बाबा, लय पळतोय. Leo खाली जाशील. हो, काय स्पीड आहे. गुरं तर अजून तिकडच आहे. गवा काली तो गवा काली. हा होऊन द्या निवांत. Leo खाली जाशील हा?
नाही बाहेर नाही ना बाहेर कुत्रं. त्या गुराबरोबर
गुरावाल्यांचं असतंय कुत्रं.
आता मी रात्रीच सांगणार होतो, पण म्हणलं ऊन. हा, म्हणून बाकडा
Leo हळूच.
कांदा टाकावं लागतं त्या भीतीवाणी म्हैशी आल्यावरच हे करावं लागतं. शेवट येतो खाली. आजचे दिवस खाली घ्यायचा कांदा, मग वाकड्याच्या वाकडे जात आहे ना. 10-5 गोण्या भरावं म्हणलं, नाही काय काम म्हणून म्हणलं गव्हाकडे बघ. हा ये. मग काहीतरी वेगळं हरभरा जातो.
Leo Leo गुरांना बघतोय.
हरभरा दिला जास्त हरभरा असतो.
पळाला पळाला पळाला. Good evening. Leoसाठी बघा नवीन खेळणी घेतली, Chocobar शेपची. बघू आता Leoची रिॲक्शन, कसा खेळतोय. अशी वाजती.
पडली वाजती ना. धला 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 दे माझी खेळणी. चल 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 चल. ही लोटू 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 वाजती ना. <laughs> आवडली तुला? <laughs> मम्मी Leo कसा खेळतोय बघ ना. पिंकी पॉंकी. हो दे मला. धरला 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 धरला. Leoची नवीन खेळणी. नाही नाही, खेळू दे त्याला थोडा वेळ. धरला धरला धरला. दे खेळणी. दे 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 दे. पळत वाजत ना. पोंग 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 पोंग. अरे इकडे चल.
या गट्टूमुळे ते बसवता येईना.
हा का? खेळणी घेतली Leoला नवीन. हे काय खेळतोय? दला दला.
मजा वाटते का त्याला?
ते किती भारी खेळतोय. दला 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 वाजती ना. दे दे चल दे चल दे चल दे चल. धरला धरला धरला.
खाऊ नको फक्त. नाही जमत काय?
धरला धरला धरला. Leoची खेळणी बघा किती छान छान कलर आहे.
वाकडा म्हणजे
धरले
येल तयार करतात ना
पॉम पॉम. आहा आहा.
जाळून काय मिळत आहे तसं.
पोंग पोंग. य य य इकडे चल.
मग ते 2 इंचाच आणावं लागेल ना.
इकडं आण, इकडं आण खेळणी.
2
दल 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 लोटू लोटू कशी खेळणी वाजते Leo.
जागा झाली आत बसायला. त्याच्यात ती मयत आली तिकडून, मग आम्ही आतमध्ये बसलो. आता तिने शेवटी.
Leo Leo बापरे लिया बळाले. दला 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 दला. कसं वाजतंय Leo. दे दे मला चल. घेऊ घेऊ. किती छान आहे. पाऊस झालाय आमच्याकडे खूप आता. Leo झोपला होता. Leo आता उठलाय. 7 वाजता झोपला होता. आता 9:45 वाजलेत. उठलाय आता हळूच. Leo आवडली तुला खेळणी?
वाजते ना. Leo जवळ घेऊन झोपला होता खेळणीला. घेऊ घेऊ घेऊ, दे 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 दे. Chocobar आहे ना, पिंक कलरचा Chocobar. Chocobar आवडला ना तुला? Chocobar आवडला बाळाला. मच्छर मच्छर मच्छर. Leo खाऊ नको. दे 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 Chocobar मला दे ना Chocobar दे की. घेऊ घेऊ दे दे घे म्हणतोय आणि लगेच मागं सरकतोय. मी घ्यायला लागले. तुला आवडलं ना मग झालं. Leo नुसतं असं जवळ घेऊन बसतोय त्या Chocobarला, नाही का? ह्या पिंक पिंक Chocobarला त्याच्यावर ब्लू ब्लू लय छान आहे. हो तुझं आहे. दे दे Leo, हे माझं मग हा? हे माझं Chocobar तुझा का? चलो बाय, गुड नाईट.